Bye, Mama.
नाही नाही, तू सर्च कर ना. भाव्या बोल, भाव्या बोलते रथ, मग सर्च करणार ते. भाव्या बघा फ्रेंड्स कसं सर्च करायला चालू केलंय. हा ठीक आहे, बोल लवकर बोल. भाव्या बोल ना, लगेच लागेल. बोल भाव्या बोल. हा स्पीक नाव, बोला भाव्या बोल.
Mama, Mama, B, Mama, Mama, do.
Monkey मामा काय शोधलं रे यांनी? मंकी मामा शोधलं बेटा. भाव्या बोलायचं क्लिअरली. थांब आपण बघूया सर्च होतंय का भाव्याच्या नावाने. भाव्या काय सर्च होतंय? अरे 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 अरे, हा हा, भाव्याचा फर्स्ट बर्थडे आहे की हे काय? बस तेवढंच येते बेटा, बट एकच येते. हा आता आपण एक काम करूया, मम्माचं नाव विचार. पूजा. पूजाचा आला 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 पूजा आता बाप रे, बर्थडेचा पण आहे. पूजा पूजा पूजा, माझ्या तर नावाने मुश्किल आहे. हर्ष, हर्ष बेनिवालचं येईल. अजून काय? अरे हाय, माझं पण आहे. मग बुग्गूचं का नाही येते? बुग्गू बुग्गू बोलून बघूया का? बुग्गू. अरे बापरे, आमच्या बुग्गूचं नाही बेटा सर्च येते रे. भाव्या बोलू, भाव्या बोलू, भाव्या आला, भाव्याचा बर्थडे आला. ये काय पाहिजे बेटा? झोप झाली आहे की नाही पहिला ते सांग. झोप झाली आहे की नाही सांगतो. झोप झाली आहे ना? वांग्याचं भरीत.
हा, काय बनवता?
मस्तपैकी मिरची ठेचून टाक बस.
हा, बरं.
हा.
हा, मिरची ठेचूनच टाक, म्हणजे अद्रक आणि मिरची असं.
मी भाकरचं पीठ आणायला विसरलो तर.
तू नेहमीच आणायला विसरतो.
रेडीमेड मागवायचं का?
ते ना बनत नाही चांगले, तुटते भाकरी.
बाजूचं एक लहान बाळ फ्रेंड्स आपल्याकडे टीव्ही बघायला आले, दरवाजातच बसले ते.
कोण?
बाळा आत येऊन बस ना बाळा. हे बाळा आत येऊन बस बाळा. ते बाळ नाराज का झालेलं माहितीये का पूजा?
का?
युट्यूबच्या सर्च मध्ये पूजा बोललो की तुझे सगळे व्हिडिओ येतात ते, हर्ष बोललो की माझे पण येतात ते, पण Bhaavya बोललो की Bhaavyaचं येत नाही, आणि बुग्गू बोललो ते पण येत नाही, म्हणून ते नाराज झालेलं.
अरे बुबू,
पण एक व्हिडिओ आला तिचा बर्थडे वाला पुढे, पण ती एवढी खुश नाही दिसली त्याने. वांगे भाजल्यावरती पापडाचा वास काय येतो यार? काय करणार होतीस हे?
काय
काय करत काय होतीस हे?
काय करत होती?
ते असं काय भाजून बिजून बनवणार मला सांगायचं, एक रील बनवली असती आपल्याला. ते मसाल्याची पण रील काढायची पूजा.
अरे यार,
त्यांचं किती दिवस झालं नलिनी काकूचा आपल्याला.
अरे यार, यांचा मसाला राहिलाय, मला पण ट्राय करायचा आहे.
मग ते आता ह्याच्यात रील काढली असती की नाही? काय पण ह्याच्यामध्ये मसाला वापरण्यात होणार आहे का?
हा, तिखट मसाला तर वापरणारच.
काहीतरी मी ह्याच्यावरती पोयम बनवून छानपैकी आपण हे केलं असतं, ते रील केली असती.
करू करू. उद्या उद्या पनीरची भाजी बनव ना.
करायचं का? काय पण हे जरा ही गोष्ट कशी ही बघण्यात अट्रॅक्टिव्ह दिसते.
करायची का? आता स्टार्ट केलंय.
पण ते काय ते ठेवून दिलंस, ते वांगे धुतलेस कापलेस, ते सगळं कापून झालं. मग त्यात बनवू काय मी? ते टमाटर करपला पण झालं त्याचं. जे काय होतं चांगल्यासाठी होतं. अजून छान काहीतरी आयडिया येईल.
आजच आपण एक रील बनवून आलोय.
दोन मग ही मेन उद्या गेली असती.
दोन. हा,
त्यांनी डेट दिली आहे पोस्ट करण्याची. नलिनी काकूची आपले खूप वेळ झाले येऊन मसाला आलाय.
खूप वेळ झालाय नलिनी काकू, सॉरी, बट आम्ही बनवतो लवकरात लवकर.
मग वाव, छान बनवलं, छान.
काय ग? हा,
माझी पॅन्ट आहे,
माझी.
During the first year.
मस्त झालं, जबरदस्त, मस्त झालंय.
हो, thank you.
भजीमध्ये मध्ये छोटे छोटे बटाट्याचे स्लाइस वाले भजी पण आहेत. कचरा फेकून टाकला फ्रेंड्स रात्रीचा. आता थोडं वॉक करून घरी जाऊ. कंटिन्यू करू उद्या सकाळी on the count of 3, 1 2. बाळा एकदम कोपऱ्याला बसली आहेस तू, जरा पाठी सरकून बस.
नाही.
Next day morning friends, good morning. सकाळपासूनच मस्तपैकी पाऊस पडणं चालू आहे.
आपण खिडकी बंदच ठेवतोय, खाली ते सगळं काम चालू आहे म्हणून. गुड मॉर्निंग बोला.
Good morning, welcome to the new vlog.
Vlog काल रात्रीपासूनच चालू होता.
ओ ओ
चला, बुगू स्कूलला जाणार आता. छानपैकी पावसात छत्रीमध्ये आलो आपण, है ना बेटा? काय
ये बाळा ये.
तर बुगू आली फ्रेंड स्कूलमधून आणि या स्कूलमध्ये तिच्या ऍक्टिव्हिटी होती, त्याच्याबद्दल हे सर्टिफिकेट. हाय हाय कियांश.
हर्ष काका धर
अरे हे तुम्ही लोकांनी या स्कूलमध्ये काय केलं? स्कूलमध्ये काय होता आज?
धर
हे बघा, कियांचं सर्टिफिकेट कुठे आहे? आजी घेऊन गेली.
घरी घरी.
बुग्गूचा certificate friends. Miss Bhavya Harshal Gaikwad. Pooja का नाही आलं इथे? Participate story telling activity. काय स्टोरी सांगितली तू? काय चपाती स्टोरी सांगितली?
हे बघू शूज घाल. हो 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 हो.
बुग्गू लागली रडायला.
तिला पण कियांकडे सोडूया आणि आपण जाऊया. कालसारखं दूध पी, ठीक आहे, आणि मग जा तू.
हा बेटा, she needs friends to play. आता आपण तर आहोत तिच्यासोबत पूर्ण वेळ खेळायला, मस्ती करायला, ओरडायला वगैरे.
चल जाऊया कियांशकडे. कियांश थांबलाय खाली.
बट जेवढं मी नोटीस केलं फ्रेंड्स, तिला तिच्या एजचं, ऑफकोर्स ते तिच्या एजची ती सायकोलॉजी आहे की त्यांना त्या एजचंच कंपनी हवी आहे, भले आपण कितीही काही करत असलो तरी.
मी कियांशच्या आजीला सांगितलं, थांबलं, सांगितलं दूध घेऊन येते पटकन.
है की नाही पूजा?
मग चला.
तुला माझ्या एजची कंपनी आहे हवे?
नाही नाही, पियाचं बुगू हवी आहे मग.
मला पण तू हवी आहे.
ए हर्ष, तिला तो मेकअप बॉक्स घ्यायचा आहे. तो आहे, दुसरा नको.
तो आवनी दिलेला कुठे आहे? माझ्या आवनी दिलेला कुठे आहे?
आऊने दिलेला तोच पाहिजे, दुसरा नको.
चला लवकर लवकर डुडी डुडी डमडम प्या. काय?
प्लॅटफॉर्म वरचं काही खायला घेऊ नकोस,
ओके, स्वतःसाठी पण नाही
स्वतःसाठी पण नाही.
बेटा. मी प्लॅटफॉर्मवरचं नको खाऊ काही. तू खाणार समोसा? मला समोसा रगडा खायचा होता, बट राहू द्या, नंतर एकट्यात कधीतरी खाऊ. कुठं जायला लेट होत असेल किंवा लेट व्हायचं नाहीये, लाईन पण मोठं आहे सगळ्या तिकीटसाठी, त्यात आपलं लाईन मध्ये कोण पास बनवायला उभा राहता ना, तर त्या काकांना पास बनवायचा पुढच्या, म्हणजे आता कन्फर्म अजून तिथे डिले होणार. मग अशा टाइमला वाटतं की त्या लाईन मध्ये का नाही उभा राहिलं किंवा या लाईन मध्ये का नाही उभा राहिलं. अरे बापरे, आजी पण आल्या.
वाईल्ड कार्ड एंट्री केली अजितने. ते बघा तिकडं खाली पण झालं. ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. चल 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 चला चला, ट्रेन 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 ट्रेन. हा, तुमचं नाव ताई? आर्या. भेटून बरं वाटलं आर्या.
Thank you.
Thank you. बघू बाय कधी आला.
हॅलो, तिथे हात नको लावू.
तुला पण पाहिजे? त्यात देऊ? नाही बेटा.
शी
काय
घरी आहे तिची.
हो
तेव्हा जुजू आली तेव्हा वलसाड.
तुला आवडते बेटा जुजू ट्रेन? तर फ्रेंड्स आपण पोहोचलोय कुठे? विरार स्टेशन. नाही विरार, हा विरार स्टेशनला पोहोचलोय.
त्याला हात नसतो लावायचा.
गप बसत जा ना जरा.
आता
एक तर जास्त उत्सुकता असते, नाहीतर एकदम झोप असते.
हे बघ, इथून सरळ गेलो होतो. तो जो आहे ना
अच्छा, तुझ्या फ्रेंडकडे.
Sagar, Sagar Sabatpur.
Sagar, nice to meet you Sagar.
Thank you.
तुमचं नाव?
Bhushan Patil.
Bhushan. हा, nice to meet you Bhushan.
Thank you.
चला उभा अंकल बाय करी. Bye bye. चला तर फ्रेंड्स इथं आपलं छोटंसं काम होतं ते झालंय. आता भूक लागली,
प्रचंड.
भूक लागली, भूक. चला ट्रेन पकडून आपण परत चाललो घरी. घरी नाही चाललो, मग कुठे जायचं आहे? विरार. मग आता तिथेच तर होतो.
संध्याकाळ झाली आहे फ्रेंड्स, रात्रीच्या जेवणाची तयारी करते.
ज्यात बनतोय
दोडका
दोडक्यात चहा जाणार आहे.
चहा पण बनवले. एका साईडला आता कुकर लावते.
थोडंसं ट्रॅव्हलिंग केल्यामुळे आम्ही घरी येऊन रिटर्न थोडासा झोपलो होतो फ्रेंड्स. हा पूजा
हो, झोपलं म्हणजे असंच बसलो होतो,
पडलेलो. बघून काय हे नाही, बघू बाहेर पूर्ण रस्ता पूजा पूर्ण झोपून असते.
झोपून होती.
घरी आली की कुठे गेली?
पूर्ण बाहेर. अच्छा, आपले इस्त्रीला दिलेले कपडे पण आले सगळे. बाहेर पूर्ण वेळ झोपून राहणार एक पोरगी, पण घरी आली की हे बघा. तर असं छानपैकी बुबूला सर्टिफिकेट तर भेटलं खरं स्टोरी टेलिंगमध्ये वगैरे, बट तिला ॲक्च्युअलमध्ये जर आपल्याला त्या बाबतीत ॲक्टिव्ह बनवायचं आहे तर मी एक गोष्ट समजून गेलो फ्रेंड्स, तिच्या हातात बुबूच्या फोन कमीच गेला पाहिजे एकदम. मला तर इच्छा आहे की तिचं झिरो स्क्रीन टाईम व्हावं, प्लस टीव्हीचा पण वॉच आवर, तिचं ते TV screen time पण कमी पाहिजे आपल्याला नाचा बरोबर. त्यांनी होतंय काय माहिती आहे, मी पण खरं ऑब्झर्व केली ही गोष्ट की ती एंगेज होऊन जाते ते बघण्यात. मी स्वतः तिचे शॉर्ट्स बघते ना लहान पोरांचे, ते मी आता बघत बसलो होतो, तर ते खरंच असं आहे की मला ते सुटत नाही. आपले रील्स तर मोठ्या माणसांचे ठीक आहेत एक टाइम, बट हे लहान पोरांचं असं आहे ना, लहान पोरांचे जर तुम्ही पण कधी शॉर्ट्स बघितले असतील तर तुम्ही खरंच हे रिलेट करू शकता की त्यांच्यामध्ये ना अचानकच जादुई चमत्कारिक गोष्टी जास्त असतात. आता या माणसाने हे कलर घातलंय, लगेच दुसरा कलर चेंज किंवा काहीतरी लॉलीपॉप किंवा एकदम म्युझिकच एकदम कॅचिंग असते. नाहीतर AI वाले खूप सारे व्हिडिओज येतात की लहान पोरं काय, मी आज स्वतः त्याच्यामध्ये आज एंगेज झालो आणि मी पण स्क्रॉल करतोय, मी बोललो मी काय हे बघतोय, पण नंतर समजलं बुग्गू पण तशीच एंगेज होत असणार. तेव्हा डोकं काम करायचं स्टॉप होतं माहितीये, ते डोपामिन भेटतं ना समोर आपल्याला, चाललंय चाललंय चाललंय, मजा भेटते मजा भेटते मजा भेटते मजा भेटते, आपण ते आहारी होत चालल्यासारखं झालं. मग मी TV पण बंद केला मगाशी, फोन पण ठेवून दिला. आता बुबूला साफ सांगितलंय की नाही पाहिजे तू जास्त फोन वापरताना दिसली पाहिजे ना TV, तू खेळ पाहिजे तेवढं खेळ, घराच्या बाहेर खेळ, मी उभा राहतो. तसं पण आता काय पूर्ण लक्ष देऊ शकतो मी, दुसऱ्या काय गोष्टी काम आहे तेव्हा पूजा लक्ष देईल, वाईस वर्ष करू दे. हा पूजा
हम्म.
आहे की नाही?
होय.
पण ती फोनची सवय तुला कशी वाटली आज? किती चिडचिड केली तिने घरी आल्यावरती, कशी रागवत होती, कशी रागवत होती?
हम्म. एकदम रागाने. अरे यार शिट, मी विसरून गेली इथून चपाती कर लाटायच्या तिकडे तर हेच करत राहिले.
जाऊ दे. म्हणून तिला पाण्यात खेळायचं होतं, खेळ बेटा. फिजिकल, ए, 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 थांब थांब थांब, नको पूजा नको.
मार. मग इथे पुसणार कोण?
हा हा ठीक आहे, इथं पाणी येतं बेटा, एक बेटा एक बेटा एक, इथे पाणी उडव, आतमध्ये पाणी उडव पाहिजे तर. हे अशा फिजिकल ऍक्टिव्हिटीज, पाणी खेळणं वगैरे सगळं ठीक आहे, सायकल, परत गेम्स, सगळं खेळ बेटा. बट आपल्याला काय पाहिजे बोल, मी इथे वरती बघून बोल बेटा, बोल मी आत्ता पासून मोबाईल नाही वापरणार, मी माझी स्क्रीन टाइम 0 ठेवणार, 0. हा तू बोल मम्मा, माझ्याकडे बघ बेटा.
हा ठीक आहे, हे सगळं खेळायचं बेटा, सगळं अशा ऍक्टिव्हिटीज करायच्या. बोल इथे बघ, बोल मी मम्मा डॅडा रडले जरी मला फोन देऊ नका. ओके बेटा. मग Bhaavya आतापासून खेळणार, मोबाईल वापरणार नाही है ना? मी काय बोलतो, पाण्यात नको खेळू, बाहेर सर्दी होते बेटा. मी पण ते पूजा माहिती कोक पिलेलो
कोक.
मॅकडी मध्ये कोक पिलेलो ना, त्यात मी सांगितलं विदाऊट आईस द्या, बर्फ होता कोकला. काय? कशाला कशाला?
काढ आणि ते मशीन मध्ये धुवायला टाक. मी मगाशीच बोलली तुला.
हो चला, मशीन मध्ये कपडे ऑलरेडी धुवायला आहेत, Bhaavyaचे कपडे पण टाकून देऊ त्याच्यात. हातवर. तसे मी अजून काही, तसे मी काही एक्सपर्टचे फ्रेंड्स रील्स पण बघितले, परत ब्लॉग्स पण व्हिडिओ पण बघितलेत मी यूट्यूबवरती, की फोनमुळे काय होतं, त्यांच्या डोक्यावरती काय परिणाम होतो, परत ते त्यातच ती गोष्ट भेटली तरच शांत होतात, नाहीतर चिडचिड करायला लागतात की ते पाहिजे ते पाहिजे. तो हट्ट एक टाइम आहे ना रोडवरती कोणत्या खेळण्याच्या पाठी आत्तापासून मला वाटायला लागलं केला तर चालेल तिने, पण हे फोनचा हट्ट नको, कारण की तो दिला ना की ती परत त्यातच गुंगवून जाणार. ते खरं तुम्ही पण स्वतःला ऑब्झर्व केलं असेल, त्यामध्ये आपण एंगेज होऊन जातो.
अरे यार.
मग it's good की बाळाने दुसरा काय पण करावं. हा आता असं नाही की मी तिला त्यातून थांबवतोय तर तिच्यासाठी दुसरा काय रस्ता मी काढणार नाही. हो, मी काहीतरी विचार केलाय बुग्गूसाठी.
काय काय विचार केलाय?
तिला फोन बिन बसून थांबवायचं तर तिला काहीतरी मला दिलं पण पाहिजे ना, की ती अटेन्शन कुठे घालवेल.
टाइम, तुझा टाइम, माझा टाइम,
हो टाइम देतोय, बट मी ह्याच्याशी रिलेटेड काहीतरी विचार केलाय.
क्लासेस.
घरातच ह्याचं एक मला तुझी ओढणी पाहिजे बस. हा तो आहे, पण आता तो लावण्यापेक्षा माझ्याकडे दुसरा काहीतरी प्लॅन आहे.
अरे टी शर्ट इस्त्रीला गेलं होतं. आई
वा, बघितलं फ्रेंड्स, फोन वापरण्याचं तुम्ही लाईव्ह एक्झाम्पल बघू शकता. फोन वापरून वापरून बाईचं लक्षात पण राहत नाही की काय काय इस्त्रीला दिलंय.
आई हा पण नाही, हे तर शर्ट मी दिलंच होतं बरोबर.
टी शर्ट इस्त्रीला देऊन टाकलंय, ते पण घरी वापरायचं. त्यातून काही शर्ट्स बस झाले आता.
हे तर आता घेतलेलं.
हे ब्ल्यू वाला, ब्ल्यू वाला, ब्ल्यू वाला एक्सपायर थोड्या वेळाने.
कोणतं? हे सगळे नवीन घेतलेले आताचे.
मग किती वर्ष जुनी गोष्ट मी नाही यूज करू शकत.
ऍटलिस्ट 2 वर्ष जुनी.
आपल्याला किती झालेत? 5.
ही एक्सपायरी होऊच शकत नाही.
मला ती ओढणी देते. चला तर या ओढणीचा घेऊन मी काहीतरी विचार केलाय, आपण ते करून टाकू. थंबनेल मध्ये पण दिसलंच असेल कदाचित, मी टाकला असेल तर तो थंबनेल, किंवा तुम्ही समजून गेलाच असाल ओढणी पाहिजे मला, बॅट आहे हातात म्हणजे मी काय करणार आहे.
बॉल अडकवणार,
पण त्यासाठी हा
बॉल अडकवणार आणि बॅटने मारणार.
येस, ती एन्जॉय करेल की नाही?
ती काय सगळंच तसं पण एन्जॉय करते.
चला बनवू आणि मग बघू बुगू कशी खेळते. बेटा काय चालू आहे? खेळ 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 बेटा खेळ, काय प्रॉब्लेम नाही, खेळा. हे सगळं खेळा, फक्त फोन आणि टीव्ही नाही वापरायचं. ओके?
बुसाठी उद्या शाळेत राख्या घेऊन जायला आणली.
उद्या पाहिलं त्यांच्या स्कूलमध्ये, दाखव.
हो.
हो हो
आणि
छान आहे.
ही कुकीला ग्रीन कलर त्याचा आवडीचा आहे ना, सो त्याला ग्रीन कलर आणलाय. मला माहिती आहे Bhaavya एक कियांशला बांधेल आणि एक हृदयला बांधेल
स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये. एक कियांशला बांधी आणि एक हृदयला बांध. ओके? आणि पायी करून पाय उचल,
कशी वाटली बेटा?
पाय उचल, पाय. तिने पूर्ण बादली खाली केलं पहिलं.
एवढं बस.
हा बस, तू जा, तू पहिला जा आणि पहिलं मशीन मध्ये पाणी भर.
बॅट कुठे आहे? फ्रेंड बुब्बूची मस्ती बघा आता. टब मध्ये बसले आणि काय करते? आंघोळ. हा आंघोळ पटके चल बाहेर ये आता. चल ना बेटा बाहेर ये. मी तुझ्यासाठी गिफ्ट काहीतरी सरप्राईज केलंय मी बाहेर.
नाही.
हो बेटा, तू बाहेर आलीस की तुला दिसेल. चल ना बेटा.
का नाही अजून?
नको बेटा, आंघोळ बस झाली बेटा. आता रात्रीचा टाइम आहे, तू थंड पाण्याने बस झाला आता. कोणी शिकवलं तुला कान साफ कर <laughs> आंघोळ करताना? हा छान छान छान. चला चला फ्रेंड, बुगूला बोला, बुगू बाहेर आहे टपमधून. बेटा फ्रेंड पण बोलतोय टपमधून बाहेर आहे.
नाही नाही
हो टपमधून बाहेर आहे.
नाही.
तर फ्रेंड्स आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे घालून पुन्हा तरी रेडी केलंय. बघा तुमच्यासाठी काय केलंय डॅडानी.
काय?
बॅट पकड, व्यवस्थित बॅटिंग करा. हा मारे, दोन्ही हाताने बॅट पकड, दोन्ही हाताने बॅट पकड. थांब थांब. हे बघ बॅटचा, हे बघ पकड नीट बॅट. बॅटचा हा वाला फ्लॅट आहे ना, हे फ्लॅटवाला हिस्सा आहे ना, ह्यानी बॉलला मारायचं. बॉल कुठे आहे ह्याच्यामध्ये? हा मग दाखव बरं बॉलला मारून. अरे तू कपड्याला मारते बेटा, बॉलला मार, बॉलवरती मार, बॉलवरती मार. अरे बापरे, शाबाश. नाही बेटा नाही, शाबाश नाही. हा मी तुला दाखवतो इथं उभे.
इथे इथे हात पकड, इथे हात पकड. आता बॉल स्टेबल आहे. नीट पाय, माझे पाय कसे आहेत? उभी राहा. हा, कर थोडं गॅप मध्ये करायला. हा, असं पकड. 1 2, मग एक पाय उचल, पुढे ठेव आणि टाक. परत परत परत. मम्माला दाखव, मम्माला दाखव कसं करायचं असतं. मम्मा ते बघ. अरे शाबाश.
ओ my God.
परत परत परत, अजून एकदा, अजून एकदा करून दाखव बॅटिंग कशी करायची. फ्रेंड्स, हे बघा आता भाग मी कसं दाखवलं तसं प्रॉपर उभी राहा. हा हा, अरे शाबाश, अरे शाबाश, शाबाश, शाबाश. व्यवस्थित उभा राहून बॅटिंग करायची बेटा. अरे शाबाश शाबाश. पण मारायचं कधी पण कसं बॉलकडे लक्ष ठेवायचं, बघायचं बॉल कुठे आणि बॅट त्याच्यावरती मारायची. I think पूजा हे सगळं खेळणं तिच्यासाठी बेटर आहे फोन आणि टीव्ही मध्ये एंगेज होण्यापेक्षा, आहे की नाही? काय राडारपाटा पण होत नाही, तेवढ्यातच खेळतीये.
Yes. अरे राडा रपट होत नाही, 5 मिनिटं थांब.
थोड्याच वेळात मी जरा फ्रेशअप होऊन आलो, बघतो तर काय आता बुग्गू मम्माला शिकवते कशी बॅटिंग करायची. कसं दाखव
मला नाही येत बेटा, नाही येत मला.
बेटा, दाखव मम्माला कसं.
ए बघू काय पाठवलं दादाला.
दादाला काय पाठवलं?
अरे मी म्हटलं उद्या ना, उद्या ते आउट माहिती आहे, नोटिफाय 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 तर राख्यांवरती येणार उद्यापासून. म्हटलं मी आत्ताच ऑर्डर करून टाकते.
अच्छा असं.
मला तर मग भेटणार नाही ना परवाच्या दिवशीपर्यंत. ते स्टॉक मध्ये अवेलेबल नाही राहत, आउट ऑफ स्टॉक जातं. मला माहितीये, मी एक्सपिरियन्स केलाय. सणाच्या दिवशी तर असंच असतं, out of stock.
मग तू ब्लिंकिट वरून हे केलं?
Zepto.
Time for dinner friends. मस्तपैकी वांग्याचं थोडंसं हे ठेचलेलं आहे, परत दोडक्याची भाजी, डाळ भात. मम्मानी लोणचं नाही दिलं ना? खूप दिवसांनी आज पूजाने फ्रेंड्स दोडक्याची भाजी बनवली. तर आज डिनर करता करता ही खूप वेळ झाला मला बघायची होती series The Hunt the Rajiv Gandhi. चला, आणि कसं
कोणी शिकवलं?
तुला दिसतं ती मेडिटेट करते प्रॉपर. बेटा दाखव कसं करतात मेडिटेशन. हा कर बरं. तेव्हा किती जोरात श्वास घेते ते मेडिटेशन मध्ये करतात तसं, ब्रीद इन ब्रीद आउट. बेटा किती छान रे बेटा.
तू एकदा दाखवलंस ना ते ती बघ.
हा ती करणार तेच. ओके ठीक आहे. काय आहे दाखव. Ron and Riya like to
Good evening, the Indian High Commissioner's Office. How may I help you?
come to the park. They Had lot of, इकडे लिहिलंय बेटा, fun together, gather.
Not up 1 2
हा बस.
Kari Ka Kari
car, गाडी. हा, ही कुठे गेलीये कार? झू मध्ये गेलीये.
2
झू मध्ये काय असतं?
2 1
ॲनिमल्स. आपण पण झूला गेलेलो ना भायखळाच्या?
Ah
काय बघितलेलं तिथे?
Luna.
Luna, Luna बघितलेली झू मध्ये.
Ah
अरे टायगर बघितलेला आपण, अस्वल बघितलेला.
Lala Aba
हे बघ, इथे काय लिहिलंय? रॉन and Riya.
Long And Lala
अरे रॉन अँड रियाच आहेत का सगळीकडे? फादर.
Dada
हे काय? कार. हे काय?
Ka
Zoo gate.
Tuge
बरं, आता ह्याच्यामधून कार कुठे आहे?
Ete
zoo gate कुठे आहे?
Two
झूचा गेट कुठे आहे? हा झूचा गेट आहे.
Two
हा, फादर कुठे आहे? अरे हे काय इकडे?
Bala
म्हणजे ह्याच्यातून तुला काय समजलंय? फक्त कार.
Ka Dala
बेटा तू टायलॉन बोलते, तू टायगर आणि लायन मिक्स करते. हे टाय, हे बघ tiger.
Lan Dala
हा गर बोल, गर.
Gol La
र बोल, र नाही येते. ल, लायन बोल, लायन.
La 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 La
lion वेगळा असतो, टायगर वेगळा असतो, समजलं?
Ah
मिक्स नको करू दोघांना पण.
We
आता हे काय रिपीट करायची गरज होती?